अक्षरशः त्यांनी गोळ्या, मेडिसिन मला कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या, पूर्ण व्यवस्थित समजावून सांगितलं.
खूप काळानंतर म्हणजे 12 वर्षानंतर दिवस राहिले.
येत नाही की सरळ डॉक्टर म्हणण्याऐवजी एक मोठ्या भावासारखं म्हटलं तरी चालेल.
हो, खूप रिस्क होती डिलिव्हरीसाठी. नमस्कार, आम्ही लोणारवरून प्रल्हाद मदन थोरवे, सो सपना प्रल्हाद थोरवे. आम्हाला पहिल्या दोन मुली होत्या. खूप काळानंतर म्हणजे 12 वर्षानंतर दिवस राहिले. त्याच्यानंतर खूप रिस्क होती डिलिव्हरीसाठी, पण सरांच्या ट्रीटमेंटमुळं खूप व्यवस्थित डिलिव्हरी होती, डिलिव्हरी ही झाली.
ताईला काय काय त्रास होता?
आणि हां,
मला कमरेचा आणि पाठीचा खूप त्रास होता आणि माझी पहिली दोन सीझर असल्यामुळे मला तिसरी प्रेग्नन्सी थोडी रिस्की सांगितलेली होती, पण त्याच्यानंतर माझी खूप वर्षानंतर प्रेग्नन्सी राहिली आणि जी राहिली त्याच्या मला त्रासही बऱ्याच प्रमाणात होता. पण सरांकडे मला ट्रीटमेंट मिळालं, सरांनी खूप छान पद्धतीने हँडल केलं आणि खूप म्हणजे अक्षरशः त्यांनी गोळ्या, मेडिसिन मला कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या, पूर्ण व्यवस्थित समजावून सांगितलं आणि माझी पूर्ण ट्रीटमेंट पूर्ण एकदम सुखरूप आणि व्यवस्थित पार पडली. आणि आज मी आणि माझं बाळ सरांच्या याच्यामुळे आज आम्ही खूप सुरक्षित पण आहेत आणि आमचं बाळ पण खूप ॲक्टिव्ह आहे.
कसं वाटलं हॉस्पिटल, स्टाफ?
हॉस्पिटलही खूप छान आहे, आमचं स्टाफही सरांचं खूप छान आहे, खूप त्यांनी मदत केली. रात्री बेरात्री कधीच कंटाळाही केला नाही कुठल्या गोष्टीचा. सगळी ट्रीटमेंट वगैरे सगळी व्यवस्थित पार पडली माझी आणि मी घरापर्यंत जाईपर्यंत मला कुठल्याच गोष्टीचा असा काहीच असं ताण आला नाही. खूप छान वाटलं.
डॉक्टर म्हणजे भावाची फिलिंग जास्त होती.
हो हो, ते म्हणायला हरकत नाही की सरळ डॉक्टर म्हणण्याऐवजी एक मोठ्या भावासारखं म्हटलं तरी चालेल.
भाऊ,
नमस्कार.
हे खरं बरं नसतं म्हणजे.
हे बोलण्यापुरतं नाही आहे की जे नॅचरल, समजा माझी नॅचरल जरी प्रेग्नन्सी असली तरी सरांनी मला खूप मदत केली. मला खूप त्रास होता.